नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आज संकष्टी चतुर्थीनिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर तुमचा आजचा दिवस खूप असा छान असा जावो अशी मी गणपती बाप्पाकडे मी प्रार्थना करेल. तर आता खूप आता गरमी चालू झाली आहे, त्याच्यामुळे गरमी खूप वाढली आहे. तर आता आज आहे संकष्टी चतुर्थी, त्याच्यामुळं आता मला तर आता मला बनवायचं आहे स्वयंपाक बनवायचा आहे. सकाळी उपवास होता, त्याच्यामुळे आता संध्याकाळी देवाला नैवेद्य वगैरे पण दाखवायचं आहे. त्याच्यामुळे आता मी काय काय बनवणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे आणि किती टायमात बनवणार ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर आता मी बनवणार आहे चपाती चपाती भाजी, मोदक बनवणार आहे गणपती बाप्पासाठी आणि डाळ भात बनवणार आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत पहा हा व्हिडिओ आणि खूप छान छान असं माझ्या व्हिडिओला प्रोत्साहन द्या आणि मला आवडत असेल तर माझे व्हिडिओ मला नक्की कमेंट्स करून सांगत जा की तुमचे व्हिडिओ मला आवडतात म्हणून. तर आता मी बनवून बनवणार आहे मोदक. तर मोदक कशाचे बनवतात, कोणी कोणी साखर टाकून बनवतात, तर मी गूळ ब गूळ टाकून बनवत आहे. तर आता मी तो खोबरं जे आहे हे मी फोडून घेतलेलं आहे. तर छान असं पूर्ण खोबरं निघालेलं आहे, त्याच्यामुळे छोटे छोटे तुकडे नाही. तर मी आता हे मिक्सरमध्ये हे करून घेणार आहे बारीक, तर कसं पटकन होऊन जाईल. आणि इथं कुकर वगैरे झालेला आहे, तिकडं दूध गरम झालेलं आहे, तर कुकर झालेला आहे, त्याच्या डाळीला फोडणी देणार आहे एक साईडला. चपात्याचं पीठ वगैरे तिथं मळून ठेवलेलं आहे. तर आता इथं जे आहे पहिल्यांदा मी सगळं तयारी करून ठेवली होती, कुकर वगैरे लावून ठेवला होता. पण नंतरला मग मी काय केलं, न आधी काही ठरवलं नव्हतं की म्हणजे हे करायचं मोदक करायचे म्हणून, पण अचानक ठरलं असं वाटलं आता काय बनवायचं. तर खीर मागच्या यालाच बनवली होती, त्याच्यामुळं घरातले सगळेच बोलले की खीर नको आता. तर मग ह्यावेळेस मी म्हटलं आता नारळ आहे तर मग आपण आता हेच बनवूया, कारण का मोदक सगळ्यांना आवडतात घरामध्ये. त्याच्यामुळे मग म्हटलं आता मोद आहे तर मग, आणि दुसऱ्या दिवशी मग इडली पण बनवायची होती, त्यामुळे म्हटलं हे पूर्ण एक नारळ आम्ही संपत नाही आम्हाला. तर चटणी जास्त कोणी खात नाही, चटणी जास्त करून मलाच आवडते. तर चटणी म्हणून मग मी म्हटलं अर्धा अर्धा याची जर आता आपण हे बनवले मोदक आणि अर्धा उद्या नारळ ठेवला तर दोन्ही पण कामं होतील. मग मी काय केलं, एक साईडला मी डाळ वगैरे फोडणीला दिली आणि एक साईडला मी इकडं हे केलं, एका साईडला हे भाजी वगैरे होती ती करायची होती, ती करून घेतली पटपट पटपट. दोन्ही गॅसकडं कामं चालू असले ना तर पटकन कामं होतात. तर इकडं मी आता ह्या डा साईडला मी डाळीला फोडणी दिली.
फोडणी दिल्याच्या नंतरला त्या साईडला मला भ जी म्हणजे थोडीशी खिचडी राहिली होती त्या भांड्यामध्ये, तर त्या भांड्यामधली खिचडी होती तर ती म्हटलं असं अशीच जर ठेवली तर ती खराब होईल, म्हणून मग मी काय केलं, तिला गरम करून ठेवली. गरम करून ठेवल्याच्या नंतरला ती एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि इकडे डाळ फोडणीला दिली, कारण का त्या साईडला मला मग चपात्या वगैरे बनवायच्या होत्या. तर आता इथं माझी खिचडी गरम झाली आणि एका डब्यामध्ये मी काढून ठेवली, कारण का वेस्टेज जायला नको म्हणून मग ती जरी अशी डब्यामध्ये गरम करून जर ठेवली ना तर राहते. त्या साईडला दूध वगैरे माझं गरम झालं होतं, तर मी दूध लगेच झाकून नाही ठेवत, कारण का आता गरमी पण चालू झाली आहे, त्याच्यामुळं मी पूर्ण थंड होतपर्यंत दूध थोडा, मी जोपर्यंत किचनमध्ये आहे तोपर्यंत मी दूध हे उघडंच ठेवते, कारण का कसं आपण जर कधी बाहेर वगैरे गेलो तर मग उगाच घरामध्ये काय असेल तर पाली वगैरे काय असेल तर मग काय होतं, उगाच त्याच्यात पडा म्हणजे धूळ वगैरे किंवा असेल तर आपण उगाचच रिस्क नको घ्यायला, म्हणून मग मी झाकून सगळं जेवण वगैरे झाकून ठेवते, कारण का किचनमध्ये सुद्धा लाईटीनं खूप गरम होतं, त्याच्यामुळं मग मी जेवण वगैरे माझं झाल्यावरती लाईटी वगैरे सगळं बंद करते आणि विंडो वगैरे ओपन ठेवते. ओपन म्हणजे जाळीची विंडो आहे माझी, त्याच्यामुळं त्याच्यातून हवा येते, तर मग मी तसं उघडं ठेवते, जेणेकरून किचनमध्ये सुद्धा थंडावा राहिला पाहिजे, कारण का जेवण वगैरे असतं आपलं, त्याच्यामुळं मग मी शक्यतो किचनमध्ये काम झाल्यानंतर लाईट बंद करते. तर इथं म्हणजे डाळ वगैरे फोडणीला म्हणजे झाली होती डाळ वगैरे, डाळ झाल्यानंतरला मला तिथे चपात्या वगैरे बनवायच्या होत्या. तोपर्यंत मी इकडं म्हणजे सगळं आता भाजीला काय करायचं, थोडीशी सकाळची उरलेली भेंडीची भाजी होती तर ती सगळे जास्त पुरली नसते, म्हणून मग मी म्हटलं आता माझी मुलगी बोलली मामा मला आहे ना बेसनाचं धिरडं खायचं आहे, तर मग म्हटलं आता काय दोन तीन धिरडं बनवूया आणि थोडीशी भाजी पण आहे तर होऊन जाईल, कारण का रात्रीचं एवढं जास्त काही भाजी वगैरे लागत नाही आणि रात्रीची भाजी जास्त बनवली ना तर सकाळी मग ती कोणी खात नाही, तर त्याच्यामुळं मग ती वायाला पण जाते. त्याच्यामुळं मी काय करते मग ती राहिलेली भाजी मलाच खावं लागते, कारण का हे लोकं तर काय दोघं पण खात नाही, मग ती शिळी राहिलेली सकाळी गरम करून ती मलाच खावं लागते. मग मी नंतरला हे जे होतं तो खोबऱ्याचं जे मी अर्ध्या वाटीचा मिक्सरमध्येच हे बारीक करते मी, कारण का मिक्सरमध्ये खूप छान होतं बारीक, कारण का आपण जेव्हा मोदक बनवतो तेव्हा त्या मोदकातून कसलाही खोबऱ्याचा तुकडा जरी बाहेर निघाला ना तर ते फुटतो मोदक, म्हणून मग मी काय काय करते शक्यतो मी मिक्सरलाच वाटते. तर गूळ वगैरे टाकून छान असं हे करून घेतलं मी, पाहू शकता तुम्ही. कधी पण आहे ना म्हणजे जेव्हा तुम्ही मोदक बनवता ना तेव्हा ते जे ओला नारळ जर असेल ना तर त्या ओल्या नारळाचं ना कधी पण पाणी जे आहे जर सकाळी जर नारळ फोडून ठेवलेला असेल ना तर टाकायची गरज म्हणजे ओला राहत नाही. तर इथं मी त्याच्यामध्ये जी माझ्याकडं पावडर असते, मी द म्हणजे खिरीला वगैरे वापरते, तीच मी मोदकाला सुद्धा वापरते, मला खूप आवडते आणि त्याचा फ्लेवर पण खूप छान होतो. काजू बदामची पावडर आहे ती. आणि त्याच्यानंतरला मग मी थोडंसं वेलची पूड टाकते, म्हणजे वेलची पूड लगेच टाकत नाही, पूर्ण म्हणजे बनवून झालं ना तरच टाकते, कारण का त्याचा वास मग छान राहतो. तर इथं माझं आता हे झालेलं आहे सारण तयार. तोपर्यंत मला आता चार चार पाचच चपात्या बनवायच्या होत्या. तर ह्या एका साईडला चपाती बनवून घेतली आणि एका साईडला लगेच दोन तीन दिरडं बनवून घेतली. दोन्हीकडे दोन्ही गॅस चालू होते, जेणेकरून पटकन होण्यासाठी दोन्हीकडं हात चालू ठेवले, कारण का खूप गरम होत होतो मला. पण मला गरमीचा खूप त्रास होतो, म्हणजे डोकं वगैरे माझं खूप दुखतं गरमी जास्त जर हे झालं तर. आणि माझ्या अंगात म्हणजे मला हीट पण खूप लवकर म्हणजे हे होते, त्याच्यामुळे मला डॉक्टरनी पहिले सांगितलं आहे जास्त किचनमध्ये वेळेच्या व्यतिरिक्त उभं राहायचं नाही, कारण का मला हीटमुळे खूप सारे म्हणजे प्रॉब्लेम तयार होतात मला. त्याच्यामुळे मग मी काय करते, जेवढं होईल फटाफट तेवढं मी पटपट काम करते. आता इथं मला चार पाच चपात्या बनवायच्या होत्या, तर मी पटपट चपात्या बनवून घेतल्या आणि इकडं दिरडं पण बनवून घेतले, त्याच्यामुळे पटकन झालं. आणि ला राहिले होते फक्त माझे मोदक बनवायचे. तर पहिल्यांदा मी हे सगळे दोन्ही कामं करून घेतली आणि मग त्याच्यानंतरला मोदक बनवून घेतले. कारण का कसं आहे ना की काम हे कसं पटपट झालं ना आपला म्हणजे तर बरं असतं. गरमीमध्ये खूप म्हणजे खूप गरम होत होतं मला, आणि मला गरमीचं ना खूप मला सहन नाही होत गरमी, आणि खूप चिडचिड होते माझी गरमीमध्ये. पण काय करणार, जेवण तर बनवावंच लागतं. तर आता इथं दोन्हीकडं माझं झालं होतं आणि त्यातमध्ये साडी घालून जेवण बनवायचं म्हटलं ना खूप कठीण आहे. असं सगळे बोलतात की हा तू म्हणजे तुम्हीच साड्या घालता का, म्हणजे असं तर पहिले लोक हो ठीक आहे, म्हणजे पहिले लोकं घालायची, त्यावेळेचा म्हणजे काळ पण खूप वेगळा होता आणि सगळंच म्हणजे वेगळं होतं. आत्ताचं म्हणजे कसं पहिल्यांदा हे औषधं वगैरे सुद्धा नव्हती, पण आता कसं आहे प्रत्येक गोष्टीला म्हणजे केमिकल, त्याच्यामध्ये ते औषध, औषधांमध्ये केमिकल, आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा आजारी पडतो किंवा कोणत्याही गोष्टीला आपण जेव्हा औषध वगैरे खातो त्याचीसुद्धा हीट आपल्या बॉडीमध्ये तयार होते आणि त्याच्यामुळं जास्तच म्हणजे आपल्याला गरमी वगैरे तयार होते शरीरामध्ये, त्याच्या सुळा त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतं हे. आणि पहिल्यांदा हे असं काही नव्हतं, त्याच्यामुळं पहिल्यांच्या ज्या बायका होत्या त्या खूप मला माहिती आहे खूप म्हणजे करायच्या पण, पण आत्ताच्या तसं नाही आहे. कारण का आत्ताचं म्हणजे बायकांची काही चुकी नाही त्याच्यामध्ये, सगळं म्हणजे जसं जसं म्हणजे दिवस म्हणा किंवा हे बदलतं तसं तसं पूर्ण सगळंच म्हणजे बॉडीमध्ये सुद्धा चेंजेस होतात, त्याच्यामुळे पण असं होऊ शकतं.
तर मी घालते साडी असं नाही आहे, पण जे गरमीच्या दिवसात तर खूपच मला हे होतं, त्याच्यामुळे मी फटफट हे करते. जेवण वगैरे बनवून झालं, नैवेद्य वगैरे दाखवल्यावरती मी साडी चेंज करते लगेच. काही बायका म्हणजे कसं खूप म्हणजे असतं की बाबा म्हणजे कोणाकडे चालत नाही म्हणजे असं, तर असं प्रत्येकाची वेगवेगळी हे असतं. तर आता इथं माझं कसं चपात्या वगैरे झाल्या होत्या, तिकडं माझे दिरडं पण झाले होते. तर ह्या साईडला जे आहे ना अशी तव्यामध्ये दिरडं जर ठेवलं ना इतकं छान लागतं ना, ते कडक होतं, खूप कडक झालं ना मला खायला खूप आवडतं. आणि मला ते दिरडं पाहून एवढी भूक लागली होती ना, पण काय करणार, उपवास होता ना त्याच्यामुळे. नाही तर मग मी बनवता बनवता म्हणलं तर मी तोंडात घालत असते. मला जी गोष्ट आवडते ना मी ती लगेच तोंडात घालते, पण उपवास असल्यावरती माझ्या चुकूनही तोंडात कधीच काही जात नाही. कारण का बोलतात ना, मनापासून जेव्हा आपण त्या म्हणजे याचा उपवास करतो किंवा श्रद्धा असते एखाद्या याच्यावरती, तर त्याचं म्हणजे आपल्याला मनापासून वेगळंच हे असतं. तर आता इथं मग मी काय केलं, एक मोठ्या मोठ्या आपल्या पुऱ्या लाटतो तशा पुऱ्या लाटून घेतल्या, कारण काय एक एक मी तसं बनवत नाही, एकसारखे मोदक होतात. सगळं एक म्हणजे पुऱ्या बनवून घेतल्या आणि मग एका चमच्याच्या साहाय्याने छान असं मग ते भरून घेतले सगळे, पटापट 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 भरून घेतले, सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि अंदाजानुसार सगळं हे करून घेतलं. आता पहिले मोदक बनवून घेतले, तर त्याला कसं लोक बोलतात की कोणाकोणाला म्हणजे ते कळ्या वगैरे पाडता येत नाही, तर म्हणजे खूप म्हणजे बोलतात की येत नाही मग कसं बनवायचं. आणि आमच्याकडं कसं आहे ना, उकडीचे मोदक आम्हाला आवडत नाही. माझ्या मिस्टरांना आवडतात, पण मला आणि माझ्या मुलीला उकडीचा मोदक जराही आवडत नाही. जेव्हा गणपती असतात ना, जेव्हा कधी आम्ही बाहेर जातो ना गणपती. माझं जेवण झालेलं आहे पूर्ण. तर इथं बनवलेली आहे डाळ, इथं बनवलेली आहे डाळ, इथं बनवलेले आहे मोदक, मोदक पाहू शकता. आणि इथं बनवलेलं आहे मी तर अंड याच्या पोळ्या बनवलेल्या आहे, बेसनच्या पोळ्या, चपात्या बनवलेल्या आहे. तर याच्यामध्ये आहे भात, याच्यामध्ये आहे दूध, त्यामध्ये आहे खिचडी, त्याचबरोबर आहे तर श्रीखंड आहे. श्रीखंड चपाती खाणार आहे, पुरी नाही कारण का खूप तेलकट होतं, त्याच्यामुळे जास्त तेलकट नाही खायचं. आणि आता गरमी पण चालू आहे, त्याच्यामुळे तेलकट नको बोलले, पुरी वगैरे नको बोलले, तर त्याच्यासाठी मी चपाती बनवली. तर चपातीसाठी मी श्रीखंड आणलेला आहे. तर तुम्हाला माझा मेनू कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मोदकची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल ना तर माझ्या चॅनलला नक्की जाऊन पहा. आधी पण मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तरी मी आता तुमच्यासाठी तुम्हाला जर हवा असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की हाताने कळी न पाडता कशी कळी पाडायची मोदकाला, तर त्याच्यासाठी तर हे मी बनवलेलं आहे. हे गव्हाचे मोदक आहे, खूप छान लागतात. मैद्याचे शक्यतो मी बनवतच नाही. मी शक्यतो मला तळणीचे मोदकच आवडतात आणि मला उकडीचे मोदक अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी उकडीचे मोदक बनवतच नाही. मला हे तळणीचे आवडतात, खूप आवडतात. माझे फेवरेट म्हणजे मोदक आहे. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला, माझी रेसिपी कशी वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर पुन्हा एकदा तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.